Mantha तालुक्यातील हळद उत्पादक शेतकऱ्यांना हळदीला भाव कमी मिळत असल्यामुळे मोठ्या अडचणीत सापडला आहे. लगनसराईच्या तोंडावर हळदीला भाव नसल्याने आता उत्पन्न घेण्यासाठी घेतलेले कर्ज कसे फेडायचे हा मोठा प्रश्न आता हळद उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांसमोर उभा आहे.
नमस्कार, मी गजानन माळकर पाटील. सध्याच्याला हळदीचा सीझन चालू आहे, हळद काढणं चालू आहे ग्रामीण भागामध्ये. तर आपण मांठा शिवारामध्ये शेतकरी आहेत, प्रत्येक वर्षी हळद घेतात, त्यांना आपण प्रश्न विचारूया.
मागील वर्षी अल निनोचा प्रभाव पिकावर पडला होता. निसर्गाचा लहरीपणा लागोपाठ खरीप व रब्बी हंगामातील पिके पेरली, तरीही पाऊस न पडल्यामुळे शेतकऱ्यांना पीक घेण्यासाठी केलेला खर्चही काढता आला नाही.
भाऊ, आपलं नाव काय? किती वर्षापासून हळद?
आम्ही दहा वर्ष झाले हळद लावतो आम्ही.
परिणामी शेतकऱ्यांवरचा कर्जाचा डोंगर कमी झाला नसल्यामुळे शेतकऱ्याचं वार्षिक अर्थव्यवस्था कोलमडून गेली.
या वर्षी असं झालं हळदीमध्ये, हळदीचं हे असं झालं बुरशी पडल्यामुळं याच्यामुळं भाव कोण बी यंदा जास्त मर नाही.
अठरा हजारांचा टप्पा पार केलेले हळद आज दहा हजार पाचशे तर अकरा हजारापर्यंत आहे.
गेल्या वर्षी सोळा हजार रुपये क्विंटल भाव होता, यंदा नऊ हजार पाचशे, नऊ हजार पाचशे बा अकरा हजार असा व्यापारी आता भाव सांगायले आम्हाला.
यावर्षी शेतकऱ्यांचा खर्चही निघणार नाही असे बोलताना भागवत बोराडे यांनी आपली भावना महाराष्ट्र वाईब न्यूजचे तालुका प्रतिनिधी गजानन माळकर यांच्याशी बोलताना व्यक्त केले.
तर याच्यात आम्हाला यावर्षी भाव बहुत लय घट झाली याच्यामध्ये. भावाकडून बी घट झाली, घट झाली.
महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
उत्पन्न ह्या वर्षी लय मोठं घटलं याच्यामध्ये.
चालू केलं. नमस्कार, मी गजानन माळकर पाटील. अं, सध्याच्याला हळदीचा सीझन चालू आहे, हळद काढणं चालू आहे ग्रामीण भागामध्ये. तर आपण मांठा शिवारामध्ये शेतकरी आहेत, ते प्रत्येक वर्षी हळद घेतात, त्यांना आपण प्रश्न विचारूया. अं, भाऊ, आपलं नाव काय?
भागवत कोंडीबा बोराडे.
अच्छा, किती वर्षापासून हळद आहेत आपण?
आम्ही दहा वर्ष झाले हळद लावतो आम्ही.
हां.
या वर्षी असं झालं हळदीमध्ये, हळदीचं हे असं झालं सर, हे बुरशी पडल्यामुळं याच्यामुळं. आणि भाव कोण बी यंदा जास्त मर नाही. गेल्या वर्षी सोळा हजार रुपये क्विंटल भाव होता, यंदा नऊ हजार पाचशे, नऊ हजार पाचशे बा अकरा हजार असं व्यापारी आता भाव सांगायले आम्हाला. तर याच्यात आम्हाला यावर्षी भाव बहुत लय घट झाली याच्यामध्ये. भावाकडून बी घट झाली, सर्व गोष्टीकडून घट झाली.
अं, उत्पन्न काय?
उत्पन्न ह्या वर्षी लय मोठं घटलं याच्यामध्ये हळदीमध्ये.
खर्च निघतो का नाही यावर?
खर्च बघा ना तुम्ही, एकरी तीन हजार रुपये काढायला घ्यायले, पा पा पंधरा सोळा हजार रुपये एकरी मंजूर घ्यायला याचायला. याचं उत्पन्न निघालं हळदीच आमच्यावर काही.
ते शिजायचे वगैरे वेगळं.
शिजायचं वेगळं आहे, घोळायचं वेगळं आहे, याच्यात लय मोठा कुठं सर याच्यामध्ये घोळायचं वेगळं आहे, शिजून वेगळं आहे. त्याला महिनाभर वाळू घालायला लागतं, पंधरा दिवस वाळू घालायला लागतं. पा पण उद्या पाण्या पावसाचे दिवस आहे, ताडपत्रे आणा, शेतकऱ्याचे परेशानी लय मोठी हळदीमध्ये आहे.
बरं, भावाची अपेक्षा काय सरकारकडून तुम्हाला?
आम्हाला सर पंधरा ते वीस हजार आम्हाला अपेक्षा आहे हळदीची क्विंटलला, गेल्या वर्षीच्या भावा इतकी.
क्विंटल. ठीक आहे.